नव्या कॅलेंडर वर्षातील नव्या संकल्पना. 2024 या आर्थिक नव्या वर्षात आपल्या मनातील आशा आकांक्षासह इच्छित मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. तसेच सोलापूरच्या मीडिया क्षेत्रात गेल्या 4 वर्षात सर्वसामान्यांच्या हृदयात स्थान मिळवलेले सोलापूरचे सर्वात आवडतं JanadarpanNews चॅनेलच्या 5व्या वर्धापन दिनास तसेच 2024 या नव्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यास लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सीताराम महांकाळ, अध्यक्ष, जय माता दी अशोक चौक नवरात्र महोत्सव मंडळ, अशोक चौक, सोलापूर. सल्लागार एक्साइज कन्सल्ट. सोलापुरातील अक्कलकोट रोड येथील MIDC भागातील प्रमुख कारखानदारांपैकी एक असलेल्या काशीनाथ गड्डम, यल्लप्पा गड्डम यांच्या टॉवेल कारखान्याला बुधवारी सकाळच्या सुमारास आग लागल्यानं खळबळ उडाली. आज बुधवारी सुट्टीचा दिवस असल्यानं गड्डम कारखाना बंद होता. दुपारी 12च्या सुमारास कारखान्यातील लूमला आग लागल्याचं दिसताच तेथील सुरक्षा रक्षकांनी कारखान्याचे चालक काशीनाथ गड्डम, यल्लप्पा गड्डम यांना निरोप देऊन अग्निशमन दलाला फोन केला. अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांनी आपल्या जवानांसह तातडीने घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आज बुधवारी संपूर्ण MIDC भागात विद्युत पुरवठा बंद असतानाही या भागाला रिव्हर्स पुरवठा झाल्यानं 12 रॅपर रूम या आगीत नुकसान झाल्याची माहिती काशीनाथ गड्डम यांनी दिली आहे.
आज बुधवार कारखाना सुट्टी असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरनं रिव्हर्स न्यूट्रल फेस येऊन शॉर्ट सर्किटमुळे रॅपर लूम जकार्डचे 12 लूम नुकसान झालेले आहे आणि कच्चा माल, पक्का माल, इतर सगळं नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किट लागलेलं आहे. अग्निशामकचे गाड्या आलेले आहेत, आग विझलेली आहे. नुकसान भरपूर झाले.
या आगीबाबत केदार आवटे यांनी आगीचं प्राथमिक माहिती दिली आहे. या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आज रोजी दुपारी 12:05 वाजता इथल्या MSCBच्या ऑफिसरचा फोन आला की MIDCमध्ये मोठा धूर दिसतोय आणि फायर झाल्यासारखं वाटतं त्यांना. तात्काळ इथे जवळ असलेल्या आमच्या MIDCची फायरची गाडी आम्ही टर्न केला असता त्यांनी सांगितले की आग मोठी आहे आणि गड्डम यांच्या कारखान्याला आग लागलेली आहे. काशीनाथ गड्डम असं त्यांचं नाव आहे. तर तात्काळ आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी भवानीपेठ, होटगी रोड आणि अक्कलकोट नाका इथली आणि भवानीपेठची गाडी या ठिकाणी आली असता या ठिकाणी पाण्याचा मारा करून साधारणपणे एक 4 ते 5 गाड्या पाणी मारून विझवलेलं आहे. आज कारखाना बंद होता म्हणतात त्याने, परंतु शॉर्ट सर्किटचा आवाज आला, मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आल्यासारखं ते त्यांचं म्हणणं आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि MSCBचे अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील सर्वे करतात त्याच्यामध्ये. तर प्रामुख्याने MIDCमध्ये शॉर्ट सर्किट हा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक कारखान्यामध्ये हेच रिझन सांगितलं जातं. तर मला एक विनंती करायची आहे की प्रत्येक कारखानदारांनी आपलं व्होल्टेज आणि MSCBकडून तपासणी करून, तज्ज्ञाकडून तपासणी करून अशा प्रकारचे प्रॉब्लेम आता पुढे येणारा उन्हाळा दिवस आहे तर त्याची ही धोक्याची सूचना आहे. तर इतर कारखानदारांनी आता हे छोटं म्हणजे कारखाना मोठा आहे, परंतु आपल्या लोकांनी चांगलं काम केलं, पाणी व्यवस्थित मारल्यामुळे आणि त्याचबरोबर खाजगी टँकर देखील मदतकार्य केल्यामुळे आग ही लिमिटेड याच्यामध्ये लवकर विझली. त्याच्यामध्ये आदरता त्यांचा कारखाना खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये सर्व माल वाचलेला आहे त्याच्यामध्ये आणि जीवितहानी या ठिकाणी कुठलं झालं नाही आहे. तर येणाऱ्या उन्हाळा दिवस विचारात घेता प्रत्येक कारखानदारांनी आपलं जे MSCBकडून लाईट जे आलेलं आहे किंवा असं शॉर्ट सर्किट होणे, ट्रिप होणे असा प्रकार होणार नाही याकरिता तज्ज्ञाकडून तपासणी करून त्या प्रकारचं सर्टिफिकेट त्यांनी घेऊन आपल्याकडे ठेवावे. आणि इमर्जन्सी काय झालं तर इथं MIDCमध्येच आपण फायरची गाडी उभा केलेली आहे, तर तात्काळ तुम्ही जाऊन त्या ठिकाणी गाडी तुम्ही समक्ष बोलवू शकता. अदरवाईज त्याचा नंबर आहे 2740366, 2740366 हा MIDCमधलाच फायर स्टेशन आहे आणि त्याचा नंबर आहे. तर तुम्ही फोन केला असता तुम्हाला 24 आवर सर्व्हिस जी आहे ते फ्रीमध्ये मिळून जाईल त्याच्यामध्ये. तर जेवढ्या लवकर तुम्ही फायर ब्रिगेडला कॉल द्याल तेवढ्या लवकर आग ही विझणार आहे, अन्यथा आपण जर दुर्लक्ष केलं तर आग ही मोठी वाढणार आहे. तर फायर ब्रिगेडच्या आयुक्तांनी दिलेल्या ह्या फॅसिलिटीचा या ठिकाणी MIDCमध्ये आपण खास फायर स्टेशन निर्माण केलेलं आहे, तर त्या फॅसिलिटीचा आपण निश्चितच वापर करून घ्यावा आणि कमीत कमी वेळेमध्ये आपली गाडी या ठिकाणी पोहोचेल आणि लवकरात लवकर आपल्याला हे करायला कॉल द्यायला पाहिजे आणि सेफ्टी प्रिकॉशन्स कारखानदारांनी घेणं हे महत्त्वाचं आहे.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडे रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.